नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आपला इयत्ता सहावीचा चॅप्टर दुसरा म्हणजेच अँगल, म्हणजेच त्याला मराठीत कोन असं म्हणतात. तर अँगलमध्ये ज्या काही महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत ज्या की तुम्ही लक्षात घेतल्यानंतर तुमचे प्रश्न जो काही प्रॅक्टिस सेट आहे याच्यानंतरचा म्हणजे प्रॅक्टिस सेट टू याच्यावर आधारलेला आहे त्याच्याविषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करूया ते म्हणजेच zero angle पासून. तर मी आधी तुम्हाला समजून सांगते की जो काही zero angle आहे तर तो zero angle तर तो zero angle नेमका असतो कसा. तर बघा, zero angle म्हणजे आता उदाहरणार्थ ही एक काय आहे, लाईन आहे आणि यापासून समजा उदाहरणार्थ हे काय असते, प्रोटेक्टर असते, है की नाही. प्रोटेक्टरचा वापर तुम्ही करत असता आणि इथून काय असतो तर हा नाईन्टी डिग्रीचा कोन असतो, बरोबर आहे. त्याचबरोबर इथं काय असतो, शून्य असतो आणि याच्यामध्ये म्हणजेच नव्वद ते शून्य मधलच्या या शून्यपासून नव्वद पर्यंतचे जे अंक असतात ते मध्ये असतात. म्हणजेच इथं दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि हा नव्वद अशा पद्धतीनं. तर हा जो काही कोन आहे हा काय होत नाही, इथून पुढे निघतच नाही, म्हणजे इथंच असतो. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं आकृती जी असते ती कशाची दाखवलेली असते तर ती असते झिरो अँगलची. झिरो अँगललाच मराठीमध्ये शून्य कोन असं म्हणतात, शून्य कोन. तर बघा, अशा पद्धतीने त्याची आकृती असते, ती व्यवस्थित लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा तुम्हाला झिरो अँगलच्या जोड्या वगैरे लावायला सांगितल्या तेव्हा आधी लक्ष द्यायचं की काय केलेलं आहे, असे एक बाण दाखवलेला आहे, त्याचबरोबर एक डॉट आहे. तर तो जो काही म्हणजे ती जी काही आकृती आहे ती आकृती कशाची आहे तर झिरो अँगलची आहे. त्यानंतर लागलीच आपण काय करणार आहेत, acute angle या ठिकाणी समजून घेणार आहोत. आता बघा, नंबर दोन मध्ये आहे acute angle. Acute angle तर acute अँगललाच मराठीमध्ये लघुकोन असं म्हणतात. तर बघा, या ठिकाणी लघुकोन म्हणजे काय, तर लघुकोन म्हणजे असा कोन की ज्याचं माप काय आहे, नव्वद अंशापेक्षा कमी आहे. शून्य अंशापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी. म्हणजे जर इथून विचार केला तर शून्य अंशापासून पुढे निघणार आहे, मग ते दहा असेल, वीस असेल, तीस असेल, चाळीस असेल, असं ॲक्युरेटच नाही तर बावीस, तेवीस अशा पद्धतीनं कुठलंही, फक्त एकोणनव्वदच्या खालचे जेवढे काही माप आहेत हे कशामध्ये येतील, acute angle मध्ये येतील. मग याची जी आकृती आहे ती कशी बनणार आहे, तर राईट अशी जी काही सरळ रेषा असते ती कशाची असते, नाईन्टी डिग्रीची असते, म्हणून याच्यापेक्षा खाली येईल. हा जो कोन आहे तो अशा पद्धतीनं बनेल. हा जो आहे तो कसा असेल, आता हा सत्तर अंशाचा असेल, तर हा काय आहे, acute angle म्हणजेच लघुकोन आहे. आलं लक्षात? त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजेच right angle. तर हा जो काही right angle असतो त्यालाच मराठीमध्ये काटकोन असं म्हणतात.
तर तुम्हाला माहितीच आहे की हा जो काही right angle triangle आहे किंवा राईट अँगल आहे तर तो काय असतो तर नाईन्टी डिग्रीचा असतो. म्हणजेच त्याचं जे काही माप असते ते बरोबर नव्वद अंश असते. नव्वद अंश म्हणलं की असं बरोबर काय येतंय, सेंटरमध्ये येते. हा काय आहे तर नाईन्टी डिग्रीचा कोन आहे किंवा नाईन्टी नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर आकृती दाखवली तर ती कशाची असणार आहे, राईट अँगलची असणार आहे. तर यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे ऑब्ट्यूस अँगल. तर हा जो काय ऑब्ट्यूस अँगल असतो त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात, विशालकोन असं म्हणतात. आणि हा जो विशालकोन असतो तो नव्वद अंशापेक्षा जास्त म्हणजे या नव्वद अंशाच्या इकडे येईल आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी असतो, त्याला काय म्हणतात तर विशालकोन असं म्हणतात. मग आता हा होता नाईन्टी डिग्रीचा, बरोबर आहे का? हा मी कोन काढला होता नाईन्टी डिग्रीचा. मग आता आपल्याला विशालकोन काढायचा आहे म्हणजेच नव्वद अंशाच्या इकडे येईल, बरोबर आहे की नाही? म्हणजेच इथं कुठंतरी शंभर असेल, त्याचबरोबर इथं शेवटी काय असणार आहे, एकशे ऐंशी अंश असणार आहे. मग शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस अशा पद्धतीने. उदाहरणार्थ आपण काढलेला आहे एकशे दहाचा. कितीचा काढला, एकशे दहाचा. तर एकशे दहा अंश म्हटलं की तो काय झाला, विशालकोन झाला, कारण नव्वद अंशापेक्षा ते काय आहे जास्त आहे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे. तर ही जी आकृती आहे एकशे दहा अंश दाखवलेली, तर ही आकृती आहे विशाल कोनाची म्हणजेच ऑब्ट्यूस अँगलची आहे. तर त्यानंतरचे आपण समजून घेऊया straight angle वगैरे. तर बघा त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे straight angle. हे आहे straight angle. तर straight angle म्हणजे कसं की नाईन्टी डिग्रीचा कोन म्हणजे कसा असतो, बरोबर नव्वद अंशाचा असतो. त्याच पद्धतीनं straight angle हा बरोबर कितीचा असतो, एकशे ऐंशी अंशाचा असतो. आणि एकशे ऐंशी अंशाचा म्हणजे कसा असणार आहे, ते एकदम सरळ असणार आहे. म्हणजेच याला काय म्हणतात मराठीमध्ये, तर याला म्हणतात तर याला मराठीमध्ये सरळकोन असं म्हणतात. सरळकोन म्हणतात. तर सरळ कोनाची आकृती कशी असणार आहे, तर अशी सरळच आहे, कारण की स्ट्रेट त्याच्या नावामध्येच लिहिलेलं आहे. आणि याचा जर पूर्ण आपण कोन मोजला तर तो किती असणार आहे, तर एकशे ऐंशी अंश असणार आहे. लक्षात असू द्या, आकृती जर तुम्हाला अशी दिसली तर ती कशाची आहे, तर ती स्ट्रेट अँगलची आहे, म्हणजे सरळ कोनाची आहे. या ठिकाणी कोन मापकाचा व्यवस्थित अभ्यास करा. कोन मापकावर या एका रेषेपासून म्हणजे शून्य पासून दहा पर्यंत एकंदरीत मदत दहा रेषा असतात. पाचवी रेष ही थोडीशी मोठी असते, तर म्हणजे जसं की आपल्याला पंचेचाळीस अंश, पंचवीस अंश असा जर आपल्याला किंवा पंचवीस डिग्रीचा जर काय काढायला लावला, कोन काढायला लावला तर आपल्याला ते सोपं जाईल. त्यानंतर आपण straight angle अभ्यासल्याच्या नंतर आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे reflex angle. तर reflex angle म्हणजेच प्रविशालकोन. प्रविशालकोन. आता प्रविशालकोन म्हणजे नेमकं काय असणार आहे, तर तो एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त असणार आहे आणि त्याला काय म्हणतात तर प्रविशालकोन असं म्हणतात. बघा एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त म्हणजे दोनशे असेल, दोनशे सत्तर असेल, त्याचबरोबर दोनशे साठ असेल, म्हणजेच तो कोन कसा असेल, तर मी या ठिकाणी तुम्हाला आकृती काढून दाखवते.
बघा इथून तो काय होत आहे, शून्य अंशापासून सुरू होत आहे आणि जेव्हा बघा शून्य अंशापासून सुरू होत आहे तो बरोबर जेव्हा इथे येईल तेव्हा काय होणार आहे, तो नव्वद अंशाचा असणार आहे. आणि नव्वद अंशापासून म्हणजे इथं आला म्हणजे किती अंशाचा, नव्वद अंशाचा तो असणार आहे. आणि नव्वद अंशाच्या पुढे गेला म्हणजेच या ठिकाणी आला म्हणजे तो कितीचा असणार आहे, एकशे ऐंशी अंशाचा असणार आहे. परंतु आपल्याला काय पाहिजे, एकशे ऐंशी अंशाच्या पण पुढे पाहिजे आहे, म्हणजे तो कोन काय असणार आहे, असा इकडं कुठेतरी गेलेला असणार आहे. आलं का लक्षात? तर बघा तो कोन काय असणार आहे, अशा पद्धतीनं दाखवला जाईल. म्हणजे इथं आहेत एकशे ऐंशी अंश, एकशे ऐंशी अंशापेक्षा पुढं म्हणजे आपण माप असं ह्या इकडून इकडे गेलेलो आहोत. तर हे जे काही माप आहे ते उदाहरणार्थ आपण अंदाजे धरूयात किती आहे, तर ते दोनशे वीस धरलेलं आहे मी, दोनशे वीस अंश. तर अशा पद्धतीचे जे कोन असतात जे की काय दाखवलेले असतात अशा पद्धतीनं ते असतात reflex angle. त्यानंतर आपण पाहणार आहोत reflex अँगलच्या नंतर शेवटचा कोन म्हणजेच complete angle. तर complete angle जो असतो, complete अँगललाच पूर्ण कोन असं पण म्हणतात मराठीमध्ये, पूर्ण कोन. तर मग पूर्ण कोनाची आकृती कशी होणार आहे, तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगते. उदाहरणार्थ हा एक कोन आहे, याचा आपण काय करत आहोत, मेजर म्हणजेच माप घेत आहोत. तर तो काय सुरुवातीला इथून निघणार आहे, बरोबर आहे का? इथं काय आहे, शून्य अंश आहे, इथून निघणार आहे. मग इथून असाच इकडे इकडे जात जेव्हा तो इथं येईल, कुठे येईल, इथं येईल, तेव्हा तो काय असणार आहे, नव्वद अंशाचा असणार आहे स्ट्रेट मध्ये. आलं का लक्षात? जेव्हा तो असा स्ट्रेट येईल तेव्हा तो नव्वद अंशाचा असेल. त्यानंतर सॉरी जेव्हा तो एकदम असा सरळ येईल, आलं का लक्षात, तेव्हा तो नव्वद अंशाचा असणार आहे. त्यानंतर तो जेव्हा इकडे येईल तेव्हा तो कितीचा असणार आहे, एकशे ऐंशी अंशाचा असणार आहे. म्हणजे असाच सरळ माप असणार आहे त्याचं, कारण आपण स्ट्रेट अँगल मध्ये काय केलेलं आहे तर ते पाहिलेलं पण आहे की काय असणार आहे, तो कोन असा सरळ असणार आहे. त्यानंतर आपण reflex angle मध्ये पाहिलं की काय होत असतो, तर कोन असा या ठिकाणी किंवा या ठिकाणी म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त तो काय होत असतो, दिसत असतो. त्यानंतर आपल्याला काय सांगितलं आहे की complete angle आहे, म्हणजेच complete angle म्हणजे कसं, तर तो पूर्ण हे काय करणार आहे, फिरून डबल काय होणार आहे, इथंच येणार आहे. म्हणजे हा जो कोन आहे तो पूर्ण या ठिकाणाहून फिरून काय केलेला आहे, तो इथंच आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी त्याला आपण कसं दाखवणार बघा, पूर्ण या ठिकाणी फिरून तो काय केलेला आहे, इथंच आलेला आहे. हे पहिलं टोक आणि हे दुसरं टोक. तर बघा या ठिकाणी ते पहिलं टोक आणि हे दुसरं टोक पूर्ण फिरून काय झालेलं आहे, अँगल आलेला आहे. म्हणून आपण काय करायचं, अशा पद्धतीने फिरून इथं आलाय असं बाण दाखवायचा. आणि हे जे काही आकृती आहे ही आकृती कशाची आहे, तर complete अँगलची आहे. बऱ्याच वेळेस काय होतंय, zero angle आणि complete angle मध्ये थोडंसं आपल्याला संभ्रम निर्माण होतो की ही आकृती पूर्ण आहे म्हणजे complete अँगलची आहे की झिरो अँगलची आहे. तर झिरो अँगलची आकृती अशी असते बघा, म्हणजे इथून काय झालेली आहे, ती सुरूच झालेली नाही, इथंच आहे. आणि हा जो काही इकडून वळून आलेला जो काही कर्व किंवा जी काही आपल्याला आकृतीमध्ये दाखवलेला आहे बाण, की ही काय केलेली आहे, पूर्ण फिरून आलेला आहे, याचा अर्थ होते complete angle आणि याचा अर्थ होते zero angle, zero angle.
आलं लक्षात? म्हणजेच हा काय आहे? शून्य कोन आहे आणि हा काय आहे? पूर्ण कोन आहे. तर आता सर्व माहिती तुमच्या लक्षात आलीच आहे. तर आता आपण प्रॅक्टिस सेटकडे वळूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रॅक्टिस सेट टू या ठिकाणी चालू करत आहोत. तर याच्यामध्ये पहिलाच प्रश्न विचारला आहे की मॅच the following म्हणजेच जोड्या लावा. तर बघा या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, तर एका बाजूला आपल्याला अँगलचे मेजरमेंट म्हणजे माप दिलेली आहेत, दुसऱ्या बाजूला आपल्याला काय केलेली आहेत तर अँगलची नावं दिलेली आहेत. आपल्याला काय करायचं आहे, जोड्या लावायच्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की एकशे ऐंशी अंशाचा जो काही कोन असतो तो काय असतो, तर straight angle असतो. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं आहे त्याची आकृती कशी असते, तर अशी सरळ असते. आलं लक्षात? तर हा जो काय आहे एकशे ऐंशी अंशाचा तो काय आहे, स्ट्रेट म्हणजेच काय आहे, सरळ कोन आहे. तर आपण त्याची जोडी लावूया. तर बघा एकशे ऐंशी अंशाची जोडी काय असणार आहे, तर बी म्हणजेच काय, तर सरळ कोन, straight angle. त्यानंतर दोनशे चाळीस अंशाचा म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा पुढे गेलेला आहे त्याला म्हणतात प्रविशालकोन. काय म्हणतात? प्रविशालकोन किंवा reflex angle असं म्हणतात. म्हणजे दोनशे चाळीस ची काय येणार आहे, सी येणार आहे, दोनचं सी. या ठिकाणी सी मध्ये काय सांगितलं आहे की हा काय आहे, reflex angle आहे दोनशे चाळीसचा. त्यानंतर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं की तीनशे साठ म्हणजे पूर्ण कोन असं म्हटलं होतं किंवा complete angle म्हणजे या ठिकाणाहून पूर्ण फिरून तो काय करणार आहे, इथं जाणार आहे. इथं गेल्याच्या नंतर दोनशे सत्तर म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ चौक छत्तीस म्हणजे इथं परत आल्याच्या नंतर तो किती अंशाचा होणार आहे, तर तीनशे साठ अंशाचा होणार आहे. म्हणजेच काय आहे हा, तर कंप्लीट कोन किंवा पूर्ण कोन असं म्हणता येईल, complete angle. त्यानंतर आहे बघा झिरो. तर झिरो तर तुम्हाला पाहिल्या पाहिल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी zero angle आहे म्हणजेच शून्य कोन. तर त्याची जोडी अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. पर प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे तुम्हाला की हे जे काही मापं दिलेले आहेत तर यावरून याचे काय करायचे आहेत, आपल्याला नावं या ठिकाणी द्यायचे आहेत. तर बघा मी अगोदरच तुम्हाला शिकवलं आहे की हा काय आहे, सेव्हन्टी फाईव्ह डिग्री म्हणजेच काय आहे, नव्वद अंशापेक्षा किंवा नाईन्टी डिग्रीपेक्षा कमी आहे. म्हणजे त्याला काय म्हणतात, कुठला कोन म्हणतात, तर त्याला acute angle असं म्हणतात. तर नव्वद अंशापेक्षा खाली असतो त्याला काय म्हणतात, तर acute angle असं म्हणतात, acute angle. तर हा जो काही कोन आहे तो कुठला आहे, तर acute angle आहे. तर लिहून घ्या acute angle. तर याला मराठीत लघुकोन असं म्हणतात कारण तो नव्वद अंशापेक्षा कमी आहे. त्यानंतर आपल्याला इथं मेजरमेंट दिसत आहे ते म्हणजे टू हंड्रेड फिफ्टीन म्हणजेच या ठिकाणी दोनशे पंधरा ही संख्या आहे. तर दोनशे पंधराची जी काही अँगल आहे तो कोणता अँगल आहे, तर मी तुम्हाला सांगितलं की नाईन्टी डिग्रीपेक्षा म्हणजेच नव्वद अंशाच्या आणि एकशे ऐंशी अंशाच्या मधात जर कोन असेल तर तो काय आहे, तर तो कुठला अँगल आहे, तर obtuse angle आहे म्हणजेच विशालकोन आहे. परंतु हा काय आहे, एकशे ऐंशी अंशाच्या पुढे आहे म्हणून याला काय म्हणतात, तर reflex angle असं म्हणतात, म्हणजे याला प्रविशालकोन असं म्हणतात. बघा लिहून घ्या reflex angle.
मराठीत त्याला म्हणतात प्रविशालकोन. मराठीत काय म्हणतात तर प्रविशालकोन असं म्हणतात. त्यानंतर आहे या ठिकाणी एकशे ऐंशी अंशाचा कोन. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की काय आहे हा कोन, सरळ या ठिकाणी झिरो पासून निघून एकशे ऐंशी अंशापर्यंत, म्हणजे याला काय म्हणतात तर straight angle असं म्हणतात किंवा त्याला मराठीत सरळकोन असं पण म्हणतात. तर straight angle लिहून घ्या, straight angle मराठीत त्याला म्हणतात सरळकोन. त्यानंतर आहे या ठिकाणी एकशे अठ्ठेचाळीस अंशाचा कोन, म्हणजेच या ठिकाणी एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आणि नव्वद अंशापेक्षा जास्त आहे, म्हणजेच हा कोन काय आहे तर obtuse angle आहे. obtuse angle म्हटलं की मराठीत काय म्हणतात त्याला तर विशालकोन असं म्हणतात. तर बघा लिहून घ्या, म्हणजेच त्याला मराठीत म्हणणार विशालकोन. त्यानंतर बघा इकडच्या साईडनं म्हणजे आपण हे एक दोन घेण्याच्या ऐवजी काय केलेलं आहे तर आपण सरळ पाहिलेले आहेत. आता या साईडचे बघूयात. तर हा जो काही कोन आहे तो काय आहे, झिरोचा आहे. बघा काय आहे, झिरो कोन आहे. तर शून्य या ठिकाणी तुम्हाला झिरो वरूनच समजून जाते, इथं काही जास्त विचार करण्याची गरज नाही. तर लिहून घ्या झिरो कोन किंवा zero angle, मराठीत लिहिणार शून्य कोन. त्यानंतर बघा या ठिकाणी तीनशे साठ अंशाचा आहे, म्हणजे त्याला काय म्हणतात तर complete angle असं म्हणतात. complete angle मराठीत त्याला पूर्ण कोन असं म्हणतात, पूर्ण कोन. त्यानंतर बघा एकशे वीस अंशाचा आहे, म्हणजेच नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी, तर त्याला काय म्हणतात या ठिकाणी त्याला obtuse angle असं म्हणतात आणि मराठीत त्याला विशालकोन असं म्हणतात. लिहून घ्या obtuse angle. त्यानंतर या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन आहे, तर तुम्हाला माहितच आहे नव्वद अंशाला आपण काय म्हणतो तर right angle असं म्हणतो आणि मराठीवाले त्याला काटकोन असं म्हणतील. लिहून घ्या right angle. तर हे सगळं व्यवस्थितरित्या लिहून घ्या. लागलीच आपण पुढचा प्रश्न घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही अँगल काढून दिलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलं आहे की या अँगलला काय करा, नावं द्या. तर अँगलला नावं देत असताना आधी आकृतीला पाहिलं की तुमच्या काय होईल लक्षात येईल, कारण की मी हे अगोदर तुम्हाला काय केलेलं आहे सर्वच्या सर्व शिकवलेलं आहे. बघा ही जी काही ए ची आकृती आहे तर याचं नाव काय होईल, तर बघा जी की नाईन्टी डिग्रीपेक्षा कमी आहे त्याला आपण काय म्हणतो acute angle असं म्हणतो. तर मग याचं नाव काय होईल acute angle. त्यानंतर बघा कसंही तोंड जरी असलं तरी तुम्हाला एक दिसत आहे की ही काय आहे स्ट्रेट लाईन आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं अशी खूण पण करून दाखवलेली आहे की हा काय आहे तर right angle आहे, म्हणजे त्याचं नाव काय लिहिणार तुम्ही right angle. आलं लक्षात. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं नाही, इकडच्या साईडचं माप पाहायचं नाहीये. इकडच्या साईडचं जर माप पाहिलं तर हे एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे, म्हणजे तुम्ही याला कुठला कोन म्हणणार तर याला तुम्ही ऑब्टस कोन म्हणणार. परंतु इथं आपल्याला इथं बाण दाखवलेला दिसतोय बघा, दिसतोय का, तर हा काय आहे आपल्याला इकडं बाहेरचं माप काय करायचंय म्हणजे मेजर करायचं आहे किंवा म्हणजे मोजायचा आहे. तर बघा या ठिकाणी ह्या सरळ जर गेला असता तर तो काय होता, एकशे ऐंशी अंशाचा होता, पण एकशे ऐंशी अंशापेक्षा पुढे गेलेला आहे, म्हणजे हा कुठला कोन आहे बरं, तर हा आहे reflex angle, कारण की इकडून बाण दाखवलाय म्हणजे आपल्याला बाहेरचं माप मोजायचं आहे. तर याला याला म्हणायचं reflex angle. मराठीत काय म्हणतात त्याला, प्रविशालकोन, प्रविशालकोन. त्यानंतर आता आपण इकडच्या आकृतीकडे वळूया. बघा तुम्हाला ही स्ट्रेट लाईन दिसत आहे, त्याचबरोबर हे बाण पण तुम्हाला काय केलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर हे जे मेजरमेंट आहे किंवा माप आहे हे किती आहे, एकशे ऐंशी अंशाचं आहे, हे तुमच्या लक्षात येईल. तर हा जो आहे तो काय आहे, straight angle आहे. अँगल मराठीत काय म्हणणार तुम्ही त्याला, सरळकोन. त्यानंतर बघा हा या ठिकाणी याच ठिकाणी सुरू झालेला आहे, म्हणजेच पुढे वाढलेला पण नाहीये. इकडे जर गेला असता पुढं तर हा काय होता, इथं जर असता हा माप म्हणजे हा जर कोणी इथं असता तर ह्याला काय म्हणलं असतं आपण, acute angle म्हणलं असतं. परंतु या ठिकाणी सुरू झालेला आहे, पुढे वाढलाच नाहीये, म्हणजे हा कुठला कोन आहे, तर हा आहे झिरो, म्हणजेच मराठीत म्हणणार तुम्ही त्याला शून्य कोन. आलं लक्षात. त्यानंतर आता एफ मध्ये तुम्हाला जी आकृती दिली आहे, मी तुम्हाला हे समजूनही सांगितलं आहे की जर पुढे एक बाण असेल, पुन्हा मागे एक बाण असेल आणि असा काय केलेला असेल, असा पूर्ण घेरा घेऊन म्हणजेच इकडून आलेला असेल, म्हणजेच एक पूर्ण फेरी त्यानं पूर्ण केलेली आहे. म्हणजे इथून झिरो पासून निघून नव्वद पाशी जाऊन एकशे ऐंशी पाशी जाऊन एक दोनशे सत्तर पासून जाऊन पुन्हा तो इथंच आलाय, म्हणजे तीनशे साठ अंशाचा हा हा काय आहे, हा पूर्ण तीनशे साठ अंशाचा हा कोन आहे. म्हणजेच याला काय म्हणणार, तर complete angle म्हणणार. complete angle म्हणजेच पूर्ण कोन. तर अशा पद्धतीनं नावं द्यायची आहेत. हे मी तुम्हाला चॅप्टर सुरू कर चॅप्टर सुरू केल्या केल्यास म्हणजे प्रॅक्टिस सेट घेण्याच्या अगोदरच समजावून सांगितलेलं आहे, तरी परत एकदा लिहून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चौथा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की use a protractor draw in acute angle, a right angle and a obtuse angle. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, जो काही कोन मापक आहे त्या कोन मापकाचा उपयोग करून लघुकोन, काटकोन आणि विशालकोन काढायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं आहे की काय आहे, ही लाईन स्ट्रेट आहे, म्हणजेच या ठिकाणी बरोबर इथं काय असते, नव्वद अंशाचा कोन असते. तर हा जो काही कोन आहे तो काय आहे, right angle आहे. आणि याच्यापेक्षा म्हणजे नाईन्टी डिग्रीपेक्षा जर कमी असेल, म्हणजेच कसा असेल, असा असेल, तर त्याला तुम्ही काय म्हणता, acute angle असं म्हणता. जसं की बघा मग मी याला काय नाव देणार, उदाहरणार्थ हा काय आहे, साठ अंशाचा आहे, म्हणजेच मराठीवाले याला लिहिणार लघुकोन. त्यानंतर बघा बरोबर अशी स्ट्रेट काढायची लाईन आणि याला काय म्हणायचं, right angle असं म्हणायचं, म्हणजेच मराठीत त्याला काय म्हणणार तुम्ही, काटकोन म्हणणार. त्यानंतर बघा नाईन्टी डिग्रीपेक्षा पुढे म्हणजे नाईन्टी डिग्रीपेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी, मग याच्यातला कोणतंही जरी माप घेतलं तुम्ही तर त्याला काय म्हणणार, obtuse angle असं म्हणणार. तर बघा आकृती कशी होईल मग, आता सरळ जर घेतलं तर तो काय होतो, नाईन्टी डिग्रीचा होतोय, म्हणजेच आपण काय करणार, थोडंसं इकडं क-, म्हणजे इकडं कलवणार. तर हे जे काही माप आहे ते समजा उदाहरणार्थ एकशे दहाचं आहे, तुम्ही याला काय म्हणणार, तर याला म्हणणार obtuse angle, म्हणजेच मराठी त्याला विशालकोन असं म्हणणार. तर अशा पद्धतीच्या आकृत्या तुम्हाला या क्वेश्चन मध्ये काढायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.